नमस्कार मित्रांनो, पहा, एक महत्त्वपूर्ण GR 23 September 2024ला महाराष्ट्र शासनाचा आलेला आहे. तर देशी गायींना राजमाता किंवा गोमाता घोषित करण्याबाबतचा हा GR आहे. पहा, प्रस्तावना आहे. प्राचीन काळापासून मानवाच्या दैनंदिन जीवनामध्ये गायीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. वैदिक काळापासून गायीचे धार्मिक, वैज्ञानिक व आर्थिक महत्त्व विचारात घेऊन त्यांना कामधेनू असे संबोधण्यात येते. राज्यातील वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या देशी गायींच्या जाती आढळतात. उदाहरणार्थ मराठवाडा विभागात देवणी, लाल गंधारी, पश्चिम महाराष्ट्रामध्ये खिलार, उत्तर महाराष्ट्रात डांगी, तर विदर्भामध्ये गवळाऊ. तथापि दिवसेंदिवस देशी गायींच्या संख्येत मोठ्या प्रमाणात घट होत आहे. देशी गायींच्या दुधाचे मानवी आहारात पौष्टिकदृष्ट्या अधिक मूल्य आहे. देशी गायींच्या दुधात मानवी शरीर पोषणासाठी महत्त्वाचे अन्नघटक उपलब्ध असल्याने ते पूर्ण अन्न आहे. देशी गायींच्या दुधाचे मानवी आहारातील स्थान, आयुर्वेदिक चिकित्सा पद्धतीत पंचगव्यांचा वापर, तसेच सेंद्रिय शेती पद्धतीत देशी गायींचे शेण व गोमूत्राचे महत्त्व विचारात घेता देशी गायींच्या संख्येत होणारी घट ही चिंताजनक बाब ठरत आहे. उपरोक्त पार्श्वभूमी विचारात घेऊन पशुपालकांना देशी गायीचे पालनपोषण करण्यास प्रेरित करण्याच्या दृष्टीने देशी गायीस राज्यमाता, गोमाता घोषित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय. देशी गायींचे भारतीय संस्कृती वैदिक काळापासून असलेले स्थान, देशी गायींच्या दुधाचे मानवी आहारातील उपयुक्तता, आयुर्वेदिक चिकित्सा पद्धत, पंचगव्य उपचार पद्धती, तसेच देशी गायीचे शेण व गोमूत्र सेंद्रिय शेती पद्धतीत असलेले महत्त्वाचे स्थान विचारात घेऊन देशी गायींना यापुढे राज्यमाता, गोमाता म्हणून घोषित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. पहा, म्हणजेच ज्या देशी गायी आहेत त्या देशी गायींना राजमाता, गोमाता म्हणण्यास या ठिकाणी काय केलेलं आहे, शासनाने हा शासन निर्णयाद्वारे सांगितलेला आहे. आजही आपण पाहतो की देशी गायींची ज्या गायी आहेत त्या गायींना या ठिकाणी आवश्यक तेवढं महत्त्व त्या ठिकाणी दिलं जात नव्हतं. त्यांचं जे पाळण्याचं प्रमाण होतं ते देखील कमी होत आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वपूर्ण GR काढलेला आहे. देशी गायींना राजमाता किंवा गोमाता घोषित करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा चांगल्या पद्धतीचा असणार आहे. आपण या अगोदरच भारतीय संस्कृतीमध्ये गायीला गोमाता मानलं, परंतु त्याबाबतचा हा शासन निर्णय काही नव्हता. परंतु हा शासन निर्णय या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने काढला, म्हणून आता आपण या ठिकाणी ज्या देशी गायी आहेत त्यांना राजमाता किंवा गोमाता या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेला आहे. अशा पद्धतीचा हा अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहिला. धन्यवाद.